बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर जिल्ह्यात निवडणुका लढवणार आणि जिंकणारही आमदार सुनील प्रभू. शिवसेनेतून आले किती आणि गेले किती तरी देखील स्वाभिमानी कोल्हापुरातलं शिवसेनेचे संघटन मजबूत आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर कष्टानं, निष्ठेने आणि सच्चे आणि पक्षाच कडवटपणा जपत, ठाकरेंच्या प्रती असणारी निष्ठा जपत, शिवसेना प्रमुखांचा वारसा जोपासत उद्धवजींचे विचार असे सदैव प्रामाणिक राहणारा शिवसैनिक कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापुरात होणाऱ्या सर्व निवडणुका नगर परिषद, पंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन कोल्हापूर येथे झालेल्या बैठकीमध्ये शिवसेना आमदार व शिवसेना नेते सुनील प्रभू यांनी काढले. मुळात निवडणुका जिंकणे आधी प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक पातळीवर आपली तयारी होणं खूप गरजेचं आहे. तसेच जनतेचे सगळे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी शिवसैनिकांनी हिरिरीनं सहभाग घेऊन ते प्रश्न तडीस मांडले पाहिजेत. त्याचबरोबर पक्षाची बांधणी करत असताना प्रत्येक प्रभागांमध्ये शिवसेना भक्कम रीतीने सर्वच पातळ्यांवर उभे राहिले तर हा विजय सहज सुलभ होईल. याकरता मुळात शिवसैनिकांनी आहे त्या जोमापेक्षाही अधिक झटून काम करावे. कोल्हापूर जिल्ह्यातील महापालिका व इतर नगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्यानं निवडून देण्यासाठी घरोघरी शिवसेना आणि प्रभागांमध्ये शाखा निर्माण होणं गरजेचं आहे, अशा सूचना यावेळी आमदार सुनील प्रभू यांनी शिवसैनिकांना या बैठकीत दिल्या. कोल्हापूर हे पाठीमागं राहणार नाही यासाठी तन मन धनानं सर्व शिवसैनिकांनी तयार राहावं, असं आवाहन शिवसेना उपनेते व संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी या आढावा बैठकीमध्ये केले. यावेळी आमच्या नैमित्तिक शासन दरबारी मागण्या मांडण्याकरता कोल्हापुरातील काही भ्रष्ट लोकप्रतिनिधींना आणि त्याला साथ देणारा प्रशासनाचा विरुद्ध आवाज विधानभवनात उठवण्यासाठी आम्हाला मदत करावी, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख व उपनेते संजय पवार यांनी केलं. या बैठकीस विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, प्रतिज्ञा उत्तुरे, विराज पाटील, अवधूत साळोखे, मंजित माने यांच्यासह करवीर दक्षिण उत्तर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.